आरोप प्रत्यारोप थांबत नाहीयेत. मुख्यमंत्र्यांच्या एका वक्तव्यानंतर तर या आरोपांना आणखीनच धार चढलेली आहे. मुख्यमंत्र्यांनी एका भाषणात एका बलात्कार प्रकरणाचा उल्लेख केला आणि एका बलात्कार प्रकरणात दोन महिन्यात फाशी दिल्याचा खळबळजनक दावा एकनाथ शिंदेंनी केला होता आणि त्यानंतर पुढे काय काय घडलं आपण पाहूयात.
त्या आरोपीला दोन महिन्या केसमध्ये लागले आणि त्याला फाशीची सजा झाली.
फाशी दिली, कोणाला दिली, कशाबद्दल दिली, कधीची केस होती?
फाशीची जागा त्याने सांगावी. वर्षा बंगल्याच्या मागे फाशी दिली की राजभवनाच्या मागे?
त्यांनी म्हटलं फाशी दिलं गेलं तर त्याच्याबद्दल एक एस आय टी नेमा.
बदलापूर घटनेवरून वातावरण प्रचंड तापलंय. आणखी दुर्दैव म्हणजे या घटनेचं राजकारणही जोरात होत आहे. मुख्यमंत्र्यांनी रत्नागिरीत घेतलेल्या सभेत एक वक्तव्य केलं आणि विरोधक आणखी आक्रमक झाले. बलात्काराच्या एका प्रकरणात फास्ट ट्रॅकमध्ये खटला चालवून आरोपीला दोन महिन्यात फाशीची शिक्षा दिली असा दावा मुख्यमंत्र्यांनी केला.
या राज्यामध्ये, या महाराष्ट्रामध्ये ते म्हणत होते की मग लाडकी बहीण नको, सुरक्षित बहीण पाहिजे. मी आपल्याला सांगतो, दोन महिन्यापूर्वी, तीन चार महिन्यापूर्वी एक अशीच घटना घडली माझ्या बहिणीबरोबर आणि त्याला फास्ट ट्रॅक केसवर आम्ही चालवलं, स्पेशल वकील दिले, एव्हिडन्स दिले, पोलिसांनी सगळं जे मेहनत केली आणि त्या आरोपीला दोन महिन्या केसमध्ये लागले आणि त्याला फाशीची सजा झाली.
मुख्यमंत्र्यांच्या या दाव्यानंतर विरोधक मुख्यमंत्र्यांवर अक्षरशः तुटून पडले. मुख्यमंत्र्यांनी वर्षा बंगल्यामागे फाशी दिली का असा सवाल ठाकरेंच्या शिवसेनेनं केलाय. तर मुख्यमंत्र्यांच्या या वक्तव्याची एस आय टी चौकशी लावा अशी मागणी उद्धव ठाकरेंनी केली.
त्या ती जी फाशीची शिक्षा त्यांनी म्हटलं फाशी दिलं गेलं तर त्याच्याबद्दल एक एस आय टी नेमा आणि कोणाला फाशी दिलं आणि कोणती प्रसंग घटना होती त्याची माहिती काढा, त्याच्यासाठी एक वेगळी एस आय टी नेमा आणि त्या एस आय टीच्या माध्यमातून असं कोणाला फास्ट ट्रॅकवरती ती केस चालून फाशी दिले गेले ते सुद्धा एक संशोधन करा.
काल जे स्वतः खोटं बोललेले आहेत घटनाबाह्य मुख्यमंत्री, त्याच्यावर त्यांनी पत्रकार परिषद घेऊन पहिलं तर दोन महिन्यापूर्वी की तीन चार महिन्यापूर्वी हे सांगावं, कारण त्याच्यात त्यांची गफलत झालेली आहे नेहमीसारखी. त्याच्यानंतर त्यांनी सांगितलं की आम्ही दोन महिन्यात सगळं काही निकाल लावला आणि फाशी दिली. कोणाला दिली, कशाबद्दल दिली, कधीची केस होती, कशी झाली ही फाशी, कुठे दिली ही फाशी, हे सगळं त्यांनी लोकांना सांग सांगावं, कारण ते एवढं खोटं बोलत चाललेलं आहे. आम्हाला माहिती होतं त्यांच्यात किती खोटेपण आहे, पण तो आता जग जाहीर होतो.
कोणत्या न्यायालयासमोर हा खटला चालला फास्ट ट्रॅक? कोणत्या न्यायालयानं संबंधित आरोपीला फासावर लटकवलं, चा लटकवण्याची शिक्षा ठोठावली आणि कोणत्या कारागृहात त्या संबंधित आरोपीला मुख्यमंत्र्यांनी फाशी दिली याचा तपशील जाहीर करणं गरजेचं आहे. महाराष्ट्रापासून तुम्ही काय लपवलं आहे का की भलत्याच माणसाला फाशी दिलाय? हा, दुसरं असं आहे की फाशीची जागा त्याने सांगावी. वर्षा बंगल्याच्या मागे फाशी दिली की राजभवनाच्या मागे फाशी?
काँग्रेसनं मुख्यमंत्र्यांवर फेक नरेटिव्ह पसरवल्याचा आरोप लावलाय आणि त्यावर वडेट्टीवार म्हणतात, मुख्यमंत्री फेक नरेटिव्ह पसरवतात याचा पुरावा बलात्कारासारख्या गंभीर गुन्ह्यातील आरोपीला दोन महिन्यात फाशी दिली असं भर सभेत धडधडीत खोटं बोलतात. मुख्यमंत्र्यांनी सांगावं, महायुती सरकारच्या काळात दोन महिन्यात कोणत्या आरोपीला फाशी दिली? शिंदे फडणवीस सरकार आल्यापासून बलात्कारी तर सोडा, इतर कोणत्या प्रकरणात आरोपीला दोन महिन्यात फाशी झाली? त्या आरोपींची नावं मुख्यमंत्र्यांनी जाहीर करावी. हे महाविनाशी सरकार आल्यावर फक्त एस आय टीची स्थापना होते, त्याचा अहवाल येतो का? कारवाई होते का? मुख्यमंत्री खुलेआम भर सभेत जनतेशी खोटं बोलून स्वतःची पाठ स्वतःच थोपटून घेण्यात पुढे आहेत. मुख्यमंत्री महोदय, बलात्कारासारख्या प्रकरणात तरी न केलेल्या कामाचं श्रेय घेऊ नका. दोन हजार एकवीसच्या सप्टेंबरमध्ये मुंबईतल्या साकीनाक्यात एका महिलेवर बलात्कार करून तिची निर्घृण हत्या करण्यात आली होती. या प्रकरणी फास्ट ट्रॅकवर खटला चालवत जून दोन हजार बावीसमध्ये आरोपीला फाशीची शिक्षा सुनावण्यात आली. आठ महिन्यात हा खटला निकाली काढण्यात आला होता. महाराष्ट्रातला आत्तापर्यंतचा बलात्कार प्रकरणातला हा सर्वात जलद निकाल असल्याचं मानलं जातं. आता दोन महिन्यात बलात्काराचं कुठलं प्रकरण निकाली काढत फाशी दिली गेली याचा खुलासा मुख्यमंत्रीच करू शकतील. Bureau report, N D T V Marathi, Mumbai.